विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी या अभ्यासक्रमामध्ये आपण एक महत्त्वाचा घटक पाहत आहोत, संख्याज्ञान. वेगवेगळ्या प्रकारच्या संख्यांची माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत. त्याच्यामध्ये पहिल्या ज्या दोन संख्या आहेत ते म्हणजे समसंख्या आणि विषम संख्या. याबद्दलची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिली. त्याचे काही नियम आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले, जसे की दोन समसंख्यांची बेरीज समसंख्या असते, दोन समसंख्यांचा गुणाकार समसंख्येचा असतो, हाही नियम आपण पाहिला. दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्याच असते, हा नियम सुद्धा देखील आपण पाहिला. दोन विषम संख्यांचा गुणाकार विषम संख्येचा असतो, हा नियम आपण आज पाहणार आहोत. कोणत्याही दोन विषम संख्या घ्या आणि त्यांचा गुणाकार करा. आपण जर त्यांचा गुणाकार केला तर तो विषम संख्याच येतो. या ठिकाणी एक उदाहरण घेतलेले आपण, 9 गुणिले 11. 9 ही विषम संख्या आहे, 11 ही विषम संख्या आहे. 11 गुणिले 9, 11 9 99 ही देखील विषम संख्याच आहे. पुन्हा एखादं उदाहरण बघूया आपण. 7 गुणिले 5 इक्वल टू 7 5 35, ही देखील विषम संख्याच आहे. दोन विषम संख्यांचा गुणाकार विषम संख्याच असतो. हा महत्त्वाचा नियम आपला बाकी होता, तो आपण आता घेतला. शेवटी आणखी एक नियम आहे या समसंख्या आणि विषम संख्यांच्या बाबतीत, बघूया आपण तो नियम. बघा, दोन विषम संख्यांच्या बेरजेला, आता आपण दोन विषम संख्यांची बेरीजवर पाहिली, दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्या असते है ना, तर त्या बेरजेला, दोन विषम संख्यांच्या बेरजेला एखाद्या विषम संख्येने निशेष भाग जात असेल तर या बेरजेला, दोन विषम संख्यांच्या बेरजेला जी त्याचं उत्तर सम येईल त्या समसंख्येला एखाद्या विषम संख्येने भागल्यास निशेष भाग जात असेल, निशेष, निशेष, शेष म्हणजे बाकी काहीच उरत नाही, बाकी शून्य, निशेष भाग जात असेल तर येणारा भागाकार हा समसंख्या असतो. हा नियम या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. त्याचं एक उदाहरण आपण या ठिकाणी लिहून ठेवलेलं बघा. 7 अधिक 5 बरोबर 12. दोन विषम संख्यांची बेरीज समसंख्या असते आणि त्याला जर आपण विषम संख्येने भागलं, इथं आपण 3 ने भागले 12ला आणि निशेष भाग जातो, निशेष भाग जातो म्हणजे बाकी काही उरत नाही, बाकी शून्य असते. 3 चौक 12, तर येणारं उत्तर काय असते? समसंख्या असते. असा हा किंवा येणारा भागाकार जे आहे तो समसंख्या असतो. असा हा महत्त्वाचा नियम या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. आपणही असे उदाहरणे शोधू शकता.
आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये ती उदाहरणे देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.